मराठी इंडस्ट्री जे आहे त्यामध्ये सध्या खूप सारे ऐतिहासिक चित्रपट जे आहेत ते रिलीज होत आहेत. मेनली ऐतिहासिक म्हणजे कोणते, तर छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील, यांच्या जीवनावरती सर्व चित्रपट जे सध्या खूप सारे रिलीज होत आहेत. तर असेच बिग बजेट मोठे मराठी चित्रपट बघूया की जे येत्या काही वर्षांमध्ये प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहेत. तर या लिस्टमध्ये पहिला चित्रपट येतो बघा छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी हा मूवी जो आहे मेनली मराठी इंडस्ट्री व हिंदी इंडस्ट्रीचे जे अभिनेते आहेत रितेश देशमुख, ते या चित्रपटाचे निर्माण जे आहे ते करणार आहेत. या चित्रपटाचं नाव बदलून जवळपास राजा शिवाजी असं ठेवण्यात आलेलं आहे आणि हा चित्रपट देखील लवकरच 1-2 वर्षाच्या आत प्रेक्षकांच्या भेटीस येईल असे चान्सेस आहेत. त्यानंतर याच वर्षी रिलीज होईल असं म्हणण्यात येत होतं तो चित्रपट म्हणजे की वेडात मराठे वीर दौडले सात. हाही चित्रपट याच वर्षी रिलीज होईल असं म्हणण्यात येत होतं. प्रवीण तरडे या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये जे आहेत ते आपल्याला दिसणार आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका अक्षय कुमार साकारणार आहेत असं देखील म्हणण्यात येत आहे किंवा खरं तर साकारणार आहेत. एक मोठा ग्रँड इव्हेंट ठेवला होता ज्यामध्ये की म्हटले होते की अक्षय कुमार जे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका जी आहे ते साकारणार आहेत. यानंतर शाहू छत्रपती हा मूवी जो आहे हा देखील मूवीची अनाऊन्समेंट झालेली आहे. हा देखील एक हिस्टॉरिकल पिरियड ड्रामा मूवी आहे. छत्रपती शाहू महाराजांवरती हा मूवी जो आहे ते असणार आहे. यानंतर परत आणखी एक चित्रपट जर सांगायला गेलं तर बाळ शिवाजी नावाचा एक ऐतिहासिक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. हा देखील एक मराठी चित्रपटच आहे आणि या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये आपल्याला आकाश ठोसर जे आहे ते दिसणार आहेत. तर हा चित्रपट जो आहे या चित्रपटामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण बालपण जे आहे ते बघावयास भेटणार आहे असं म्हणण्यात जे आहे ते येत आहे. त्यानंतर दुसरे जे चित्रपट बघायला गेलं तर मोगल मर्दनी छत्रपती ताराराणी हा मूवी देखील प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते येणार आहे. येत्या मे महिन्यामध्येच काहीतरी किंवा मार्च महिन्यामध्येच हा चित्रपट रिलीज होणार आहे असं म्हणण्यात येत होतं. परंतु सध्याही हा मूवी जो आहे कधी रिलीज होईल हा गुपितच आहे, कारण की या चित्रपटाची रिलीज डेट असेल किंवा त्याबद्दल आणखी काहीच अपडेट सध्या प्रेक्षकांजवळ नाही आहे. प्रेक्षकांजवळ म्हणण्याऐवजी काय कोणाजवळच नाही आहे, कारण की हा मूवी जो आहे मित्रांनो याची अनाऊन्समेंट 1-2 वर्षापूर्वी झाली होती आणि मला तरी आताही वाटतं की हा चित्रपट जो आहे प्रोडक्शन फेजमध्येच आहे. शूटिंग ही या चित्रपटाची बाकी असेल किंवा पोस्ट प्रोडक्शन या चित्रपटाचं बाकी असेल. यानंतर शेवटचा चित्रपट म्हणजे की वीर मुरारबाजी हा एक चित्रपट आहे बघा. हा चित्रपट देखील प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या चित्रपटाच्या लीड कास्टमध्ये आपल्याला अंकित मोहन जे आहे ते दिसणार आहेत. याही चित्रपटाची अनाऊन्समेंट झालेली आहे, परंतु सध्या तरी हाही चित्रपट कधी रिलीज होईल हे गुपितच आहे. रिलीज डेट मला वाटतं अनाऊन्स झालेले आहे, परंतु सध्या बघूयात आता कधी रिलीज होतो कधी नाही. तर हे बघा काही चित्रपट आहेत जे की येत्या काही वर्षांमध्ये आपल्या भेटीस येणार आहेत ऐतिहासिक चित्रपट. यापैकी काही चित्रपट जे आहेत पॅन इंडिया लेवलवरती देखील रिलीज होणार आहे, जसं की वेडात मराठे वीर दौडले सात असेल किंवा राजा शिवाजी असेल, असे चित्रपट पॅन इंडिया लेवलवरती देखील रिलीज होणार आहेत. तर माझ्याकडून कोणता चित्रपट जर राहिला असेल किंवा तुम्हाला एखादा चित्रपट ॲड करायचा असेल तर नक्की तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते सांगू शकता. Thank you.